जिल्हा परिषद प्रशाला आन्वा येथे विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण. श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिनी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्रशाला आन्वा ता भोकरदन येथे गणितीय रांगोळी स्पर्धा व इयत्ता पाचवी ते दहावीचा प्रत्येकी एक विद्यार्थी यांच्या चार गटांत गणित विषय प्रश्न मंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले व शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा प्रश्न मंजुषा सुरू असताना गणिताचे प्रश्न विचारले व उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन प्रशालेचे गणित शिक्षक श्री पाबळे सर यांनी केले आणि उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना पेन्सिल बक्षीस दिली. परीक्षक म्हणून गणित शिक्षक श्री इवरकर सर व गवळी सर यांनी काम पाहिले होते. या गणित दिनाच्या निमित्ताने आयोजित रांगोळी स्पर्धा व गणित प्रश्न मंजुषा या कार्यक्रमात प्रथम, द्वितीय क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांना एक्झाम पॅड व सहभागी विद्यार्थी यांना वह्या प्रशाला अन्वाचे कर्तव्य दक्ष, विद्यार्थी प्रिय गणित शिक्षक श्री मनोज पाबळे सर यांनी आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने विद्यार्थ्यांना वाटप केले. आज आनंददायी शनिवार हा विद्यार्थ्यांसाठी खरोखरच आनंददायी ठरला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. अशा समर्पित शिक्षकाचे शाळेचे मुख्याध्यापक श्री रणजीव बेडवाळ सर्व सर्व शिक्षक यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी शाळेचे शिक्षक श्री मनोज पाबळे, काशीनाथ गवळी, संदीप शेळके, धनराज सोनोने, प्रमोद इवरकर, अनिल सपकाळ, ओमप्रकाश दळवी, मंगेश मातेरे तसेच शिक्षिका श्रीमती सुनीता इंगळे, वैशाली कुठंबरे, रंजना पल्हाळ, निवेदिता खोळे, इतर कर्मचारी दिगंबर सोनवणे, ज्योती दांडगे उपस्थित होते.